ऐकल्यात आणि कवींनी अत्यंत चांगल्या रचना सादर केलेल्या आहेत. अभिरुची पुण्याची बदलत आहे, महाराष्ट्राची बदलत आहे, हे आजच्या गर्दीवरून दिसतं. नाही तर आपल्याकडे काय झालं, आजकाल प्रत्येक गावात गौतम अदानीसारखा पैसा असावा, गौतम अदानीसारखा पैसा असावा आणि गौतमी पाटीलचा कार्यक्रम असावा. अभिरुचीच बदलत चाललेली सगळी. तर या माझ्या छोट्या रचना मी सांगतो. प-, पहिली रचना आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची क्षमा मागणारी आहे. कारण कुठे वागावे कसे वागावे मोह टाळता येत नाही, कुठे वागावे कसे वागावे मोह टाळता येत नाही. त्यांनी स्वराज्य सांभाळले, आम्हाला पुतळा सांभाळता येत नाही. ज्या दिवशी तो पुतळा खाली पडला त्यावेळी दोन गटात तिथे किल्ल्यात मारामारी झाल्या, ते आपण पाहिलं. आणि त्या रात्री मात्र तो पुतळा एकटाच त्या किल्ल्यात होता. त्या भिंतीतून आलेला आवाज आहे, भिंतीतून आवाज आला, महाराज क्षमा करा, महाराज क्षमा करा, सर्वांनी माफी मागितली आहे. महाराज क्षमा करा, सर्वांनी माफी मागितली आहे. शांत व्हा महाराज, शांत व्हा, शांत व्हा महाराज, शांत व्हा. तेव्हा पुतळ्यातून आवाज आला की दोनशे वर्ष रायगडावर समाधीत एकटाच होतो, तेव्हा देखील शांत होतो. आपल्याला माहिती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध महात्मा ज्योतिबा फुले यांनी दोनशे वर्षानंतर घेतला. लोकमान्य टिळकांना जेव्हा कळलं की समाधीचा शोध घेतलेला आहे, तेव्हा त्यांनी स्मारक करायचं ठरवलं आणि वर्गणी गोळा केली. ती वर्गणी ज्या बँकेत भरली ती बँकच बुडाली आणि ते स्मारक तसंच राहिलं. तेव्हा आपण कितीतरी वेळा महाराजांची क्षमा मागितली पाहिजे. शांत व्हा महाराज, सर्वांनी माफी मागितली आहे, शांत व्हा महाराज. तेव्हा पुतळ्यातून आवाज आला की दोनशे वर्ष रायगडावर समाधीत एकटाच होतो, तेव्हा देखील शांत होतो. कुणी सुद्धा फिरकलं नाही तेव्हा देखील शांत होतो. महात्मा फुले भेटल्यानंतर महाराष्ट्राला जाग आली. महात्मा फुले भेटल्यानंतर महाराष्ट्राला जाग आली, तेव्हा देखील शांत होतो. महात्मा फुले भेटल्यानंतर महाराष्ट्राला जाग आली तेव्हा देखील शांत होतो. आज राजकारणात वापर होतोय तरी देखील शांत आहे.
आज राजकारणात वापर होतोय तरी देखील शांत आहे. यांच्या चेहऱ्यावर मात्र निवडणुकीची भ्रांत आहे, यांच्या चेहऱ्यावर मात्र निवडणुकांची भ्रांत आहे. छत्रपतींच्या नावाचा आपण सतत दुरुपयोग करत आलेलो आहोत आपल्या स्वार्थासाठी, स्थैर्यासाठी. म्हणून महाराष्ट्राच्या वतीने महाराजांची क्षमा मागतो. आणि एक कविता मी पंधरा ऑगस्ट ब्याऐंशी रोजी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून बाई गरिबांना एक आश्वासन देत होत्या, पॅकेज देत होत्या. ते पुढे सगळ्या पंतप्रधानांनी गरिबासाठी पॅकेज दिलेलं. गरिबांच्या हाताला काम पाहिजे, पॅकेज नको त्या ठिकाणी. ही सांगणारी ब्लॅक ह्युमरची कविता आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी लिहिलेली, दोन मिनिटे वेळ आहे रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाची. दारात एक सुंदर तरुणी आलेली, पण ती लहान दिसते म्हणून तिला वय विचारलं जातं. तेव्हा तिने सांगितलेलं वय आणि कविता. काल रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी काल रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी माझ्या दारात एक सुंदर तरुणी आली. होती सुंदर, देखणी, पण वयाने जरा लहान वाटत होती. मी तिला तिचं वय विचारलं तेव्हा ती म्हणाली, तारुण्याला कुठं वय असतं, तारुण्याला कुठं वय असतं? तरी सांगते, सतरा वर्षे अकरा महिने एकोणतीस दिवस. सतरा वर्षे अकरा महिने एकोणतीस दिवस. मी म्हणालो, दोन मिनिटानंतर परत ये. दोन मिनिटानंतर परत ये, अठराची होशील, कायद्याने सज्ञान होशील. मग रात्रभर भारताच्या सज्ञान भविष्यकाळाला जन्म देण्याचा आपण प्रयत्न करू. ती उपहासात्मक असली, आत आली, खुर्चीवर बसली आणि म्हणाली, आज सकाळीच एका पुढाऱ्याकडे गेले होते, तोही म्हणाला उद्या ये, अठराची होशील, कायद्याने सज्ञान होशील, मतदार यादीत तुझं नाव घालतो आणि मुंबईला नेऊन तुला दिल्ली दाखवतो. तो तर मेला पुढारी होता, आपण बुद्धिवादी आहात. साहेब, आजपर्यंत माझ्या आयुष्यात आजपर्यंत माझ्या आयुष्यात दोन मंत्री, चार खासदार, आठ आमदार, सोळा झेडपी, बत्तीस सरपंच, चौसष्ट कलाकार आणि एकशे अठ्ठावीस कवी आले आहेत. कित्येक वेळा त्यांचा अधपात तर दोन वेळा माझा गर्भपात झाला आहे. आता मला सारं कळतंय आणि वळणाचं पाणी वळणालाच वळतंय. लहानपणी वाटायचं लहानपणी वाटायचं की वस्त्र हे नेसण्यासाठी असतं, आज मला कळतंय ते कशासाठी असतं.
लहानपणी वाटायचं की छाती बाळाला दूध पाजण्यासाठी असते. आज मला कळतंय की सत्ता आणि संपत्तीने मदांध झालेल्या वाघांच्या पंजासाठी असते. लहानपणी वाटायचं की तारुण्य हे कुणाच्या तरी उंबरठ्यावरचं माप ओलांडून त्याची गृहलक्ष्मी होण्यासाठी असतं. आज मला कळतंय की ते पैसे फेकणाऱ्या हातांच्या शय्येवर कलंडण्यासाठी असतं. आज मी मुलगी नाही, आज मी बाई आहे. बाईच्या हातात देशाचा इतिहास आहे. सज्ञान अज्ञानाची वयोमर्यादा हा नागरिकशास्त्राचा विषय आहे आणि विषय विषय माझा धंदा आहे. विषय माझा धंदा आहे. गादीवर गादीवर कोणत्याही रंगाचा झेंडा अंथरा, गादीवर कोणत्याही रंगाचा झेंडा अंथरा, सर्व रंगाचे झेंडे मला आवडतात. गादीवर कोणत्याही रंगाचा झेंडा अंथरा, सर्व रंगाचे झेंडे मला आवडतात. मला तर आजची रात्र छताकडं आणि आयुष्यावर आकाशाकडं पाहायचं आहे. आजची रात्र छताकडं, आयुष्यावर आकाशाकडे. गादीवर कोणत्याही रंगाचा झेंडा अंथरा, सर्व रंगाचे झेंडे मला आवडतात. झेंड्याचा रंग तुम्हाला पाहायचा आहे. मला तर आजची रात्र छताकडे आणि आयुष्यभर आकाशाकडे पाहायचं आहे. विचार कसला करता? घरी पस्तीस वर्षाची माझी आई माझी वाट पाहते. तिचा सुद्धा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजीच झाला होता. तिच्या एक कोटी झोपड्या आहेत, दहा कोटी पोपड्या आहेत आणि मुठभर तांदळासाठी त्या माझी वाट पाहत आहेत. ती जवळ आली होती, तिच्या डोळ्यात लाली होती आणि दोन मिनिटे झाली होती, दोन मिनिटे झाली होती.
धन्यवाद सर. विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस मध्ये जुन्या नव्या कवींचं हे कवी संमेलन साडेपाच पर्यंतची वेळ होती, हे संपूर्ण झालं असं मी ज्यांचे मनापासून आभार मानतो, तुम्हाला नमस्कार करतो. आलेल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो, तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.